AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्रावण महिन्याच्या पवित्र प्रारंभी आळंदी नगरीत भक्तिरसाचा झरा अखंड वाहत होता. दैवज्ञ सुवर्णकार समाजाच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होऊन शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होऊन शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या भक्तिभावात आणि सांस्कृतिक उत्साहात संपन्न झाला. हा आठ दिवसीय धार्मिक व सांस्कृतिक महोत्सव आळंदी येथील देशस्थ दैवज्ञ सुवर्णकार समाज धर्मशाळा श्रीमती चंद्रकला भीमाशंकर खोल्लम सभागृहात पार पडला. दररोज शेकडो भाविकांनी या सोहळ्यात हजेरी लावून नामस्मरण, पारायण आणि कीर्तनाचा लाभ घेतला. अखेरच्या दिवशी झालेल्या भव्य समारोप कार्यक्रमात समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांना संत वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना सन्मानपत्र, संत तुकाराम महाराज पगडी, वीणा, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. तसेच दैनिक समर्थ गावकरीचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर यांनाही तुकाराम महाराज पगडी, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पत्रकार संघाचे प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव यांनाही पुणेरी पगडी, श्रीफळ आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती प्रदान करण्यात आली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.